मित्रांनो, आपण आज आलेलो आहे आबाईचीवाडी येथे. आबाईचीवाडी येथे ड्रायव्हरांची मुलाखत घ्यायला आलो आणि त्यांच्या दावणीला बैल पण आहे, ज्या बैलानं मला वाटते भरपूर नाव केलेलं त्या काळात, मागच्या एक 10-12 वर्षापूर्वी, टारझन. ड्रायव्हर, तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
परिचय आबा ड्रायवर अभईचीवाडी.
किती दिवस झाले गाडी आणता, किती दिवस झाले?
सोन्यान मी संकटच गाडी आणतोय.
हा.
फक्त सोन्याला सपोर्ट घरात नाही, आम्हाला काही सपोर्ट नव्हता घरात.
हा.
मग काय मध्ये म्हणजे परत नंतर मी 10वी 11वी नंतर पण गाडी आणायला लागलो.
हा.
पण घरातल्याच कळायला लागले गाडी आणतोय म्हणून.
हम्म.
त्यांनी कामाला घालवलं मला कर्नाटकला.
हम्म. हम्म.
तिकडून जाऊन परत तिकडं पण गाड्या आणायला लागलो.
हम्म.
मग परत ते लॉकडाऊन आला, लॉकडाऊन मध्ये मी इथंच राहिलो.
हम्म.
मग परत इथं बिनजोड खेळायचो होतो, बिनजोडला रोज जायचो, रोज बिनजोडला. इथं सवय लागली, परत कामावर गेलोच नाही.
हम्म.
30,000 रुपये पेमेंट होता, ते बोलवून इथंच राहिलो.
हम्म.
नाद पुराच करणार.
मग 30,000ची नोकरी सोडली आणि ह्यात घुसला.
हा, पण नादच पुरा करणार.
हा.
हा.
ह्यो नाद कसा लागला, कसा नाद?
लहानपणापासून नाद होता आपल्याला.
हा.
म्हणजे सोन्यान मी असे एवढी एवढी खोंड घेऊन आपली बारकी खोंड शिकवायचो.
हम्म.
ते आमच्या गाईला, सोन्याच्या गाईला खोंड झालेले, एवढं एवढं नुसतं भोवरं केलेलं खोंडाने.
हम्म. हम्म.
आम्ही सुपण्यावर खोंड इथं शिकवली खोंड, आम्ही बसलो तर खोंड बसायची खाली बोजान आमच्या.
हम्म. हम्म.
म्हणून आम्ही सायकलचं एक छकड केलं, म्हणजे सायकलच्या टायराचं एक छकड तयार केलं आणि त्याच्यावर त्या सायकलच्या छकड्यावरती आता बसलो तर खोंडासनी बोजा आमचा आवरण झाला.
हम्म. हा.
म्हणून आम्ही फाटी आखली एक, ते पण आता फाटी आखायची कशाने वाचली, म्हातारी बैल घेऊन त्यांना फाटी आखली आम्ही दोघं पण, आम्ही सोन्या आणि मीच.
हम्म.
आमचा जीव किती, आम्ही सोन्या मला वाटतं माझ्या आवड असं आहे, सोन्यापेक्षा मी जरा मोठा होतो. मी पाचवीला, सोन्या असेल तिसरीला एक, मग तो पण गाडी आणायचा, मी पण आणायचो.
हम्म. हम्म.
मग दोघांनी तशी फाटी करून आम्ही सायकलचं छकड तयार केलं आणि त्यातनं वासरं शिकवली तर, आणि तीच वासरं सुपण्यावर नेली तर सुपण्या वासराने टाकाटाकीत मार खाल्ला, बिना ड्रायव्हरची गाडी सुपण्या.
हम्म. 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 हम्म.
आमचा नाद पहिल्यापासून सोन्याचा आणि माझा.
मग तिथपासून अजून तुम्ही गाडी आणता?
हो, अजून आणतोय.
आता कुठली कुठली गाडी बसता?
आता कोरळचा राजा, परत हे आपला डायमंड जिंतीचा, युवराज साकोर्डीचा, मायकल एक आणत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
बरेच आहेत अंधारातले, आपण उजेडात आणतो बैल.
कुठली गाडी कुठली चांगली तुम्हाला आठवणीतली आणलेली त्या मैदानात सांगचाल?
आठवणीतली गाडी आता बऱ्याच आहेत.
तुम्हाला आवडलेली?
आवडलेली गाडी मला चंद्रजीन राजाची गाडी.
हम्म.
ते आम्ही एक सड्यावरती मैदान होतं, बरं बारकच मैदान होतं, काय मोठं नाही.
हम्म.
बैला त्या पूर्ण म्हणजे पायाला लागलं होतं, खाली खोडक्या अशी काय ते काही लागलं होतं.
हम्म.
बैला असं तीन पायावर चालत होता.
हम्म.
आता म्हणलं गट सेमी काढला होता बैलाने, फायनलला काय म्हणलं आता नको, म्हणजे पळून काय राहणारच नाही गाडी आपली, म्हणजे एक नंबरात काय होणार नाही, शेवट आला तर आला.
हम्म. हम्म. हम्म.
गाडी आम्ही सोडली खाल्लं, पण गाडीने एकच नंबर केला.
हम्म.
मग ती आठवणीतली माझ्या फायनल तीन पाया बैलाने एक नंबर केला चंद्रनं.
हम्म. हम्म.
ती माझ्या आठवणीतली, म्हणजे खास आठवणीतली मोठी.
आता मित्रांनो, आपण पाहताय हा बैल हा म्हणजे नामांकित बैल आहे टार्झन. टार्झनचं काय त्याचा इतिहास काय सांगचाल?
इतिहास त्याला सांगेल तेवढं कमी आहे टार्झनचा. टार्झनचं एक वैशिष्ट्य घाण, तो खालनं समजायचं मागणं सुटणं, म्हणजे ते राहतानाच उभा राहत नव्हता बैल, लय आडका बैल, 5-6 जण त्याला उभे करायला लागणार, ताकदीचा बैल.
हम्म. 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 हम्म.
आणि मग आपण खालनं येऊन ते निकाल हिथनं तिथपर्यंत राहिला ना, निकालच कधी झाले सांगता येत नव्हतं, नेणारच निकाल.
हम्म. हम्म. हम्म.
गाडी असं वाटणार नाही की मोरणं बघणाराला गाडी लागेल म्हणून, पण गाडी लागणार, एवढं त्याचं वैशिष्ट्य टार्झनचं.
हम्म. हम्म.
बेकार.
टार्झन कुठल्या कुठल्या काळात पळत होता, किती साली हो?
मागले एक 10 वर्षाच्या मागे पाठीमागे.
कुठले कुठले त्याचे मैदान झाले ते?
मैदान बरीच झाली त्याची, नाही म्हणलं तर हे आपलं भाळवणीच्या बिनजोड झाली आहेत बऱ्याच, मोठी मोठी मैदान चांगली झाली त्याची
हम्म. हम्म.
अशी.
आता हा बैल आहे ना, नामांकित बैल आहे टार्झन. त्या काळात मला वाटतं या चांगल्या चांगल्या बैलांच्या वर पळाला असेल.
हो.
तरी कोणकोणती आठवणीत आहे का बैल तुमच्या, कुठल्या कुठल्या बैलांवर पळाला?
आठवणीत काहीतरी मोठ्या लक्षावर एक पळालाय, तेजा तेजा एक पळतो त्याच्यावर एक पळालाय, बारका लक्षावर पळालाय, बैल पळालाय चांगले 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 मोठ्या बैलात पळालाय.
हम्म. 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 पण हा बैल मला वाटतं भरपूर याचं वय असेल.
हो, म्हणजे वय आता झालं त्याचं 20 वय झालं, पण बैल हाडाने खाऊन पिऊन मजबूत आहे बैल अजून.
20 वर्षाचा आहे.
हो, झालं की वय संपलं, पण बैल आहे अजून.
हा. किती वर्ष पळाला होतो?
शो नाही म्हटलं तर आत्ता बैल बंद झालाय, हे 2-3 वर्ष झालं बैल बंद केलाय आम्ही.
हम्म.
पळवायचं अजून कोंड बिंड आहे ना बरेच आमचे, तुम्हाला सांगतो आमचा बारका टार्झन त्याने शिकवला, परत बावरे शिकवला, परत महाराज शिकवला, बरीच याच्यावर कोंडाची घातली नाही, कुठलाच कोण फेल नाही गेला, टॉपला समधी खोंड पळाली टार्झन पळाली.
हम्म. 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 हम्म.
आणि कसला पण बाहेर जाणार असं त्या फाटी नाही सोडून देणार त्याला.
टार्झन कोणत्या खांदी पळायचा?
उजवा खांदा.
उजवा खांद.
हो,
बाहेर नाही का आत नाही?
बाहेर ना आत ना दुई खांदे.
तुम्ही सांगितलं मोठा लक्षासोबत पण पळाला.
हो,
तुम्ही त्याची गाडी बघितली का पळताना त्या काळात?
पहिलं लक्ष बघितलंय, लक्ष बघितलंय, ह्याची गाडी बघितली, पण ती दोघांची मी गाडी बघितलेली नाही, लक्षाची आणि ह्याची गाडी बघितली नाही, पहिल्यांदा ती सोन्यानं बघितली आपल्याला.
कुठल्या मैदानात बघितले? हम्म. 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 आता हे दावणीला तुमच्या बैल आहे, काय त्याचं वेगळं वैशिष्ट्य काय सांगचाल किंवा खरंच दुसऱ्या बैलात नाही, कारण तुम्ही बैल आता जाके बैल हाणताय, पण टार्झनचं वैशिष्ट्य तुम्हाला वेगळं वाटतंय.
टार्झनचं वैशिष्ट्य म्हणजे काय, असं जर घडणार असलं काय म्हणजे वेगळं, की आता ज्यावेळी सोन्या पडणार होता ज्या ह्याच्यात तिकडं कारखान्यावर पडला, ते बैल सोन्या जाताना हांबरत होता बैल, म्हणजे त्याला कळतं की कुठल्या वेळी वाईट काळ आहे, कुठल्या वेळी चांगला काळ आहे, त्याला कळतं बैलाला.
हम्म. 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 हम्म.
मग तो हांबरत होता, पण आमच्या लक्षात येत नाही ना ते, किंवा आमच्या सोन्याच्या पण लक्षात नाही आलं किंवा काय.
हम्म.
पण ज्यावेळी सोन्याला आणला इथं दवाखान्यात ना, तो पण बैल हांबरत होता, डोळ्यातनं पाणी देतो बैलाच्या, एवढं बैला म्हणजे त्याचा बैलावर जीव आहे, बैलाचा त्याच्यावर जीव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे थोडक्यात मला वाटतंय बैल शहाणा लय आहे.
लय शाना, लय शाना.
माणसागतच बुद्धी आहे त्याला.
माणसागत बुद्धी, एकदम माणसागत.
किती हो त्याच्या फायनल तरी किती झाले असतील अंदाजे?
बऱ्याच म्हणजे सांगू शकत नाही, म्हणजे मला तर एवढ्या म्हणजे जेवढ्या माझ्या ज्यांना माहिती आहेत तेवढ्या बऱ्याच, म्हणजे नाही म्हणलं तर त्याच्या फायनली माझ्या आहे ना, नाही म्हणलं तर एक 150 आसपास फायनल असतील त्याचे.
150 प्लस.
हो, प्लसच्या आसपास.
आणि बिनजोड किती झाले असतील?
बिनजोड तरी दादच नाही त्याचे. बिनजोड हो, बिनजोड आहे ते बऱ्याच त्याचे.
दादच नाही ना. त्या काळात म्हणजे सगळ्या टॉपच्या बैलांसोबत हा बैल पळाला.
हो, समजे डॉक्टर सोबत.
जी जुन्यातली लोक आहेत ना त्यांना हा बैल माहित असेल की खरंच टार्झन.
हो, टार्झन जुन्या लोकांना माहिती टार्झन काय आहे.
कारण नवके आत्ता आहेत त्यांना जुन्यातल्या बैलांचा इतिहास माहित.
नाही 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 माहिती त्यांना इतिहास. आणि आम्ही केवढं बारकं बारकं होतो, बैल होत होता केवढं, सोन्या माझ्यापेक्षा बारका, पण बारकं सोन्या ह्याचीच गाडी आणायचं टार्झन
हा हा हा. बैल आपल्या दावणीला कायम राहिला सोन्याचा.
कायम. जसा ह्यानंच बैलानं सोन्याला मोठा केला आणि सोन्यानं पण ह्याला मोठा केला.
हम्म हम्म
हे दोघांचं हेच राहिलं कायम, एकामेका प्रेम राहिलं.
हम्म. आता ह्या क्षेत्राविषयी काय सांगचाला? बैलगाडी क्षेत्र आणि जाकी आहे तुम्ही, काय सांगचाला? जाकी असल्यानंतर काय काय अनुभव येतात?
आता जाकी असल्यानंतर जाकीच्या घरी म्हणजे मला लय प्रॉब्लेम आहेत, म्हणजे घरनं विरोध होता काय होता, त्यातनं पण मी घरातल्यांचा विरोध हे करून काय करून कसं तरी त्यांना घरातल्यांनी म्हणवून केलं, बरं मी सुरू केलं अनेक.
हम्म हम्म हम्म
म्हणजे आता मला बरं वाटतंय की मी होतो का मला, म्हणजे 30,000 रुपये पगार होता समजा होतं, पण माझं मन 30,000कडे नव्हतं.
हम्म हम्म
मला 2 रुपये मिळून द्या पण मी ह्याच्यात सुखी आहे, म्हणजे गाडी आणण्यात.
हम्म हम्म
कारण की जिथं आपलं मन आहे ना तिथंच आपण काय म्हणजे आयुष्य घालवू शकतो, जगू शकतो.
हम्म
आपलं तिथे पैशावरती काय नाही, पैसा हे मोठा नाही, आपला नाद हे मोठा आहे.
हम्म हम्म.
पैसा आपल्यासाठी काहीच नाही.
म्हणजे तुम्ही नादासाठी शिकार.
हा, नादासाठी काय पण करू शकतो. आपल्याला नादच समजाय, आपल्याला पैसा नको. 30,000 रुपये नोकरी कोणी सोडली नसती, पण मी सोडली, कारण की आपल्याला नाद आपल्या गेलाच नाही.
हम्म हम्म
म्हणजे तिथं जरी कामाला 8 वर्ष राहिलो मी कर्नाटकात, तरी तिथं मी त्या गाड्यावल्या गाड्या आणल्या उभं राहून, तिरंगाडा मोठा असतील ना त्या गाड्या आणल्या, पण नाद नाही सोडला, नाही सोडला.
हम्म. हा हा. नाद सोडला ना.
कंपनीत कंपनी बुडवून तर बुडवून पण जायचंच मी. तिथली माणसं मला न्यायला यायची. आता कन्नडी त्यांना माहिती हे पोरग गाडी चांगली आणते, यायची न्यायला मला, जाऊन हाणायचो गाडी तिथे.
हम्म. मित्रांनो बघा, थोडक्यात या नादात आहे ना, ज्याला नाद आहे हा तो माणूस कुठे का जाय ना, नाद त्याचा पूर्ण करणार. आणि तुम्ही पण पूर्ण करतायच मला वाटतं,
करणारच, पुराच करणार ना, शेवटपर्यंत जाणार गाडी.
शेवटपर्यंत गाडी हाणणार. तर मित्रांनो आबा ड्रायव्हरने सांगितलं शेवटपर्यंत गाडी हाणणार आणि नाद हे पूर्ण करणार. आणि असं काय नाही की ते गाड्या हाणतात म्हणून आता घरच्यांचा विरोध होता, पण आता पण त्यांना काय बोलत नाही ते.
कारण शेवट कसं असतं, घरच्यांना बी कळतं की आपल्या पोराचं सुख कशात आहे किंवा आनंद कशात आहे. तुम्हाला ह्यातच जास्त इंटरेस्ट.
मला ह्यात म्हणजे आनंद मला ह्यात, म्हणजे मला एवढा 30,000 रुपये पगार याचा किंवा काय मला कधी आनंद नाही वाटला, पण मला ह्यातलं 2 रुपये होते मला आनंद असतो बस. मला काय असं ह्याच्यातनं लाख रुपये यावं ह्याच्यात काय मला नाही, 2 रुपये होते त्यात मी सुखी आहे.
तर मित्रांनो, त्यांनी सांगितलं तसं 2 रुपये आले तरी सुखी आहेत. असंच तुमचं हे क्षेत्रातलं ना नाव वाढत जाईल किंवा तुमचं मन त्यात रमण ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.